मध्यप्रदेशामध्ये कफ सिरपच्या प्राशनाने काही लहानग्या मुलांचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर संपूर्ण देशभर ही घटना हा हा करता पसरली. जनसामान्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आपण ज्या त्या प्रत्येक कफ सिरपकडे संशयाने पाहू लागलो. जेव्हा रुग्ण आमच्याकडे येतात तेव्हा ते सुद्धा कफ सिरप दिल्यानंतर त्या कफ सिरपची चौकशी करतात, कफ सिरपबद्दल संशय व्यक्त करतात. हे पाहून आनंद वाटतो की समाजामध्ये जागृती निर्माण होत आहे. परंतु त्याचवेळी जेव्हा आम्ही पाहतो की एखाद्या कुठल्या तरी ढोंगी डॉक्टरकडून आयुर्वेदिकच्या नावाखाली खूप साऱ्या लेबल नसलेल्या पुड्या लोक घेऊन येतात, औषधाचे चूर्ण म्हणून काहीतरी नॉन क्वालिफाईड आयुर्वेदिक डॉक्टर करून, खरं तर आयुर्वेदिक डॉक्टर होण्यासाठी BAMS ही डिग्री आवश्यक असते, परंतु बरेच जण आयुर्वेदिक डॉक्टरच्या नावाखाली दुकान मांडून बसतात आणि काहीच्या काही औषधं देतात आणि आपण ते खातो आणि त्याच्यापासून आपल्या जीवाला किती धोका होईल याचीही आपल्याला जाण नसते. याशिवाय मेडिकल शॉपवरून सुद्धा बऱ्याच वेळा कुठल्याही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जेव्हा आपण औषधं घेऊन त्या प्रत्येक औषधाने आपल्या जीवाला धोका होणार असतो, त्या प्रत्येक औषधाने आपल्या शरीरावर साईड इफेक्ट होत असतात, याची जाण मात्र आपल्याला नसते. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, कुठलंही औषध योग्य क्वालिफाईड डॉक्टरच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. नमस्कार.